नमस्कार मैत्रिणीनो, सखीनो, आज आपण काय करणार आहोत, शेंगदाण्याची चटणी हा हे ही रेसिपी आपण पाहणार आहोत. एकदम साध्या, सोप्या आणि पारंपरिक पद्धतीनं पण रुचकर अशा आपण ह्या रेसिपी पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण काय करूया की रेसिपीला लागणारं जे साहित्य आहे त्याची माहिती घेऊ. आज आपण दह्यातली चटणी त्याला फोडणी घालून करणार आहोत. लागणारं साहित्य आहे शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर, जिरे, मोहरी, मीठ, हळद, तिखट आणि दही. तर सर्वात प्रथम आपण काय करूया, गॅसवर शेंगदाणे भाजून घेऊया. मध्यम आचेवर काय करायचं, खमंग असे, जास्त करपवायचे नाहीत आणि मध्यम एकदम स्लो, एकदम सावकाश आणि खमंग भाजायचे शेंगदाणे. अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे, हे जे शेंगदाणे आहेत ते मंद आचेवर आणि खमंग भाजून घेतलेले आहे. आता काय करायचं, याच्यामध्ये एक चमचा तेल, एक चमचा तेल टाकून थोडंसं ह हे हलवून घ्यायचे. आणि आपण आता काय करणार आहोत, हे शेंगदाणे एक पाच ते दहा मिनटं थंड होऊ देणार आहोत. अशा प्रकारे आपण अशा प्रकारे आपण तेल टाकल्यानंतर एक पाच मिनटं असे हलवून घेतलेले. आता हे शे आता हे शेंगदाणे आपण थंड करून घेऊ. आता आपण हे काय केलेले आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड केलेले शेंगदाणे आपण भाजून घेतलेले शेंगदाणे आपण काढलेले. आता यामध्ये काय काय करायचं, तर याच्यामध्ये एक अर्धा चमचा जिरे, पाव चम पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक सात ते आठ लसणाच्या कुड्या, अर्धा चमचा मीठ. आता आपण काय करणार आहोत, हे सगळे साहित्य मिक्सरमधून का बारीक करून घेणार आहोत. बारीक म्हणजे खूप बारीक करायचं नाही, थोडंशी थोडंसं मोठं ठेवायचं.
अरे आपली हे शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. आता आपण काय करूया, ही शेंगदाण्याची चटणी एका स्टीलच्या बाउलमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपली ही शेंगदाण्याची चटणी तयार झाली. आता याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, आपण जी चिरून घेतलेली आहे कोथिंबीर, ती कोथिंबीर काय करणार आहेत आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. त्याचबरोबर आता हे पूर्ण शेंगदाण्याची चटणी आपली भिजेल, रबरबीत होईल आणि थोडीशी पातळ, जास्त पातळ नाही, थोडीशी पातळ. जर दहीनं जर थोडी चटणी जर पातळ नाही झाली तर थोडंसं एक दोन चमचे पाणी टाकून आपण ते चटणी पातळ करू शकतो. आता मी ह्याच्यात चार ते पाच सहा चमचे टाकलेले आहे, कारण ह्या पाच सहा चमच्यानी आपली चटणी काही हे होणार नाही, रबरबीत होणार नाही. आता मी याच्यामध्ये काय करते, आता हे हे चटणी आपली कशी झालेली आहे, घट्ट एकदम, पण आपल्याला थोडीशी याच्यामध्ये पाणी एक दोन ते तीन चमचे पाणी टाकून आपल्याला हे चटणी रबरबीत करून घ्यायची आहे. करणार आहोत याच्यामध्ये एक दोन ते तीन पाणी दोन ते तीन चमचे पाणी आपण याच्यामध्ये टाकलेले आहे. आता हे पाणी टाकून आपण ही कोशिंबीर रबरबीत करून घेतली आहे. कोशिंबीरच आहे. अशा प्रकारे आपली हे शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. याच्यामध्ये मी थोडीशी वरून कोथिंबीर टाकलेली. आता आपण काय करणार आहे, ह्या शेंगदाण्याच्या दह्यातल्या शेंगदाण्याची जी चटणी आहे या चटणीला आपण फोडणी देणार आहोत. फोडणीसाठी थोडंसं मी तेल घेतलेलं आहे आणि मोहरी, मी जिरे घालणार नाही, मोहरीची फक्त आपण फोडणी देणार. आता आपण गॅसवर कडलं ठेवूया. आता आपण या कडल्यामध्ये तीन तीन चमचे आपण तेल घालणार आहोत. आता तेल तापल्यानंतर आपण याच्यामध्ये मोहरी घालणार आहोत. आता आपले हे तेल आपलं तापलेलं आहे. आता तापलेल्या तेलामध्ये मी एक चमचा मोहरी टाकणार आहे. मोहरी तडतडल्यानंतर मी शेंगदाण्याच्या चटणीवर टाकणार आहे.
अशा प्रकारे आपली ही शेंगदा दह्यातली शेंगदाण्याची चटणी तयार आहे. कशी झाली करून बघा. लाईक, कमेंट, शेअर करा आणि जर अशा प्रकारच्या जर रेसिपी, अनेक प्रकारच्या जर रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा.